कोपरगाव तालुक्यातील एक धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली असून एका पाच ते सहा वर्षीय चिमुकल्याचा गाठोड्यात बांधलेला मृतदेह कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील गोदावरी नदीपात्रात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर चिमुकल्याची हत्या करण्यात आली आहे की हा नरबळीचा प्रकार आहे याबाबत तालुक्यात तर्कवितर्कांना उधाण आले आहे. याबाबत मिळालेली अधिकची माहिती अशी की शुक्रवार दिनांक वीस डिसेंबरच्या सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात एका चिमुकल्याचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात बांधून टाकल्याची माहिती चासनळी ग्रामस्थांना समजताच त्यांनी कोपरगाव तालुका पोलिसांना माहिती दिली. तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तात्काळ तालुका पोलिसांसह घटनास्थळी धाव घेत सदर गाठोड्याला बाहेर काढले असता त्यामध्ये अंदाजे पाच ते सहा वयवर्ष असलेला एका चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला आहे. सदर चिमुकल्याची ओळख पटवण्याचे काम सुरू असून तालुका पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. दरम्यान शिर्डी उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनीही घटनास्थळाला भेट देत तालुका पोलिसांना तपासाची चक्रे जलद फिरवण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर चिमुकल्याची हत्या झाली की अन्य काही, हत्या केली तर ती कोणी आणि कशासाठी केली असावी, हा नरबळीचा प्रकार आहे का, याबाबत चर्चा तर्कवितर्कांना तालुक्यात उधाण आले असून याबाबत शवविच्छेदन अहवाल व पोलीस तपासाअंती सर्व प्रकार समोर येणार आहे.